ब्रेकिंग न्यूज: रबाडाचा 56 इंचाचा जलवा मुंबईच्या या चार फलंदाजांना देणार कडवी झुंज. मुंबई इंडियन्स विरुद्ध गुजरात टायटन्स यांच्यातील 56वा सामना रोमांचक होणार यात शंका नाही. पण या सामन्यात एका खेळाडूवर खास लक्ष असेल, तो म्हणजे गुजरातचा वेगवान गोलंदाज कगिसो रबाडा. तब्बल 6 फूट 3 इंच उंचीचा हा खेळाडू आपल्या भेदक गोलंदाजीने प्रतिस्पर्धकांना धडकी भरवतो. त्याची छाती जरी 42 इंचाची असली तरी मुंबई इंडियन्सच्या एका दोघा नव्हे, तर थेट चार प्रमुख फलंदाजांसमोर तो 56 इंचाची छाती घेऊन उभा राहणार आहे. आता प्रश्न हा आहे की मुंबई इंडियन्सचे ते चार स्टार फलंदाज कोण आहेत, ज्यांच्यासमोर रबाडा एक मोठे आव्हान निर्माण करू शकतो? सूत्रांच्या माहितीनुसार हे फलंदाज दुसरे कोणी नसून मुंबईच्या विजयाचे शिल्पकार ठरलेले रोहित शर्मा, स्फोटक फलंदाज सूर्यकुमार यादव, कर्णधार हार्दिक पांड्या आणि युवा तुर्की will Jacks आहेत. या चौघांनीही आपल्या दमदार फलंदाजीने अनेक सामन्यांमध्ये मुंबईला विजय मिळवून दिला आहे. विशेष म्हणजे दोन्ही संघांचे 14 ते 14 गुण आहेत आणि गुजरातने एक सामना कमी खेळला असल्याने त्यांची बाजू थोडी वरचढ आहे. त्यातच या आधीच्या सामन्यात गुजरातने मुंबईला पराभूत केले होते. त्यामुळे मुंबई इंडियन्स या पराभवाचा बदला घेण्यासाठी उत्सुक असेल. आता हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल की रबाडा आपल्या वेगवान गोलंदाजीने या चारही फलंदाजांना कसे रोखतो किंवा हे चौघे मिळून त्याच्या गोलंदाजीवर हल्ला चढवतात. क्रिकेट रसिकांसाठी हा सामना नक्कीच एक मोठी मेजवानी असणार आहे.